ठेचा आणि भाकरी आपण आपल्या सर्व मराठा बांधवांसाठी आणलेली आहे. खरं म्हणजे या ठिकाणी लालबागचा राजा हे जे गणेश मंडळ आहे, तर या लालबागच्या गणेश मंडळाच्या संदर्भामध्ये एक खंत वाटते की त्यांनी मराठा आंदोलन चालू आहे म्हणून त्यांचं अन्नछत्र बंद केलं. खरं म्हणजे मी त्या भिकारचोट मंडळ त्याला म्हणेल की तुमचं जे काही सदस्य असतील तर तुम्ही सगळे लोक जरी या ठिकाणी आणले तरी या ठिकाणी महाराष्ट्रातला मराठा बांधव या पद्धतीनं पेटलेला आहे आणि अन्नछत्र सर्वांनी अशा पद्धतीनं उघडलं. तुम्ही जर सांगितलं तर त्या लालबागच्या राजाच्या गणेश मंडळाचं पुढच्या 50 वर्षाचं अन्नछत्राचं नियोजन हा मराठा बांधव करू शकतो. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळ्यात श्रीमंत गणेश मंडळ हे लालबागचा राजा असू शकतं, परंतु या देशामध्ये मनानं श्रीमंत कोणी असेल तर तो या महाराष्ट्रात राहणारा मराठा आहे आणि मनोजदादा जरांगे यांच्यावर प्रेम करणारा हा मराठा समाज आहे. त्याच्यामुळं मी या गणेश मंडळाला लालबागचा राजा सद्बुद्धी देवो.
जे सुरक्षावाली जी आपली हिंगोलीची टीम आहे, त्यांनी ती जवळ यायचे आहे. हिंगोलीची जी आपली सुरक्षा टीम, त्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या टीम जवळ यायचं आहे. आपल्या सर्वांचा मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी त्यांचं आगमन या मैदानामध्ये झालेलं आहे.